राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बीडमध्ये प्रचंड वाईट परिस्थिती आहे. walmik karad याला आज beed न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. ॲक्च्युली केज न्यायालयामध्ये हजर करायचं होतं आणि केज न्यायालयामध्ये मग काल CIDला न्यायालयीन कोठडी दिली होती. CIDनं एक walmik karadला घेऊन गेलेला, 15 दिवसाची कस्टडी संपली म्हणून. त्याच्यामुळं काल तर त्यांना न्यायालयीन कोठडी भेटली होती walmik karadला, परंतु आज SITनी ताबा घेतला आणि SITनी न्यायालयात हजर केलं. परंतु सगळी परिस्थिती बघता, परळीतली परिस्थिती बघता, केजमधली परिस्थिती बघता, त्या न्यायालयातून म्हणजे जे सेशन कोर्ट होतं त्या कोर्टातून जजनी सांगितलं की तुम्ही इथून दुसरीकडे घेऊन जा. म्हणजे विचार करा की किती परिस्थिती गंभीर आहे तिकडची, कारण समर्थक इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह झालेले आहेत आणि अचानक समर्थक इतक्या मोठ्या प्रमाणावरती ॲक्टिव्ह कसे काय झाले? एक महिना होऊन गेला या गोष्टीला. आज जर 15 तारीख असेल तर मला वाटतं walmik karad अरेस्ट झाल्यानंतर किंवा सरेंडर झाल्यानंतर जवळजवळ 15 दिवसाचा कालावधी उलटून गेला होता. आजपर्यंत समर्थक बाहेर पडले नव्हते, परंतु अचानक dhananjay munde मुंबईला आजपर्यंत आपलं बस्तान बांधून होते, परंतु अजित पवारांनी beed जिल्हा पूर्णपणे जे कार्यकारिणी आहे ती बरखास्त केली. dhananjay mundeंना एक मोठा धक्का मानला जातो या गोष्टीवरनं. dhananjay mundeंचा साथ किंवा dhananjay mundeंच्या पाठीवरनं अजित पवारांनी आपला हात काढलेला आहे आणि त्याच्यामुळं dhananjay munde Mumbai सोडून आता परळीला निघून गेलेले आहेत आणि परळीला गेल्यानंतर walmik karadच्या समर्थकांची मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर उतरून आंदोलनं करण्याची ही सगळी वाढलेली आहे गोष्ट. ठीक आहे, आज बऱ्याच घडामोडी घडल्या. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला हे सांगतो की walmik karadला 7 दिवसांची पोलीस कस्टडी न्यायालयाने दिलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि अत्यंत धक्कादायक अशी बातमी आहे की walmik karad आपलं विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले ह्या तिघांचं संभाषण झालेलं आहे Santosh Deshmukhaंची हत्या करण्याच्या दिवशी. आणि इतक्या जवळपर्यंत हे झालेलं आहे की हत्या ज्या वेळेला म्हणजे अपहरण ज्या वेळेला झालं त्याच्या काही मिनिटांमध्ये ह्या तिघांचं बोलणं झाल्याचं सगळ्यांना आपल्या CIDला आतापर्यंत समजलं आहे, SITला. त्यामुळं जे सुरेश धस पहिल्या दिवसापासून बोलत होते की या केसमध्ये छोटा आका तर 100% येणार, तसं walmik karadांचं 302च्या गुन्ह्यामध्ये नाव आलेलं आहे आणि या गुन्ह्याचं म्हणजे कट रचण्याचं कारस्थान यांनी केलेलं आहे walmik karadयांनी. आणि Santosh Deshmukh यांना walmik karadयांनी धमकी देखील दिलेली आहे, म्हणजे धमकी देखील दिली होती हत्या करण्याच्या अगोदर, हे देखील पोलिसांनी सांगितले.
सुदर्शन घुले, walmik karad आणि विष्णू चाटे ह्या तिघांना, कारण या तिघांचं संभाषण होतं, या तिघांना समोरासमोर बसवून आम्हाला यांची चौकशी करायची. ह्याच्यासाठी खरं तर SITने 10 दिवसाचा वेळ मागितलेला, 10 दिवसाची पोलीस कस्टडी मागितलेली, परंतु काही मुद्द्यांवरून न्यायालयाने त्यांना 7 दिवसांची पोलीस कस्टडी दिलेली आणि 22 तारखेला पुन्हा एकदा मला वाटतं कोर्टामध्ये हजर करतील आणि त्याच्यानंतर पुढची काय असेल ती प्रोसिजर होईल. वाल्मिक कराडचं तर 100% गुन्ह्यामध्ये नाव आलं, ठीक आहे. अजित पवार काय बोललेले माहिती आहे, धनंजय मुंडेंचं जर मला पुरावे मिळाले तर मी हे करेन, त्यांच्यावरती कारवाई करेल. आणि आत्ता जसे जसे वाल्मिक कराडवर मोक्का लागला तसं अजित पवारांनी धनंजय मुंडेंच्या पाठीवरचा हात काढला आणि धनंजय मुंडेंनी मुंबईमध्ये जे आपलं बस्तान मांडून होते तो बस्तान त्यांनी परळीला हलवलं आणि ते परळीला गेले. अजित पवारांना देखील माहिती आहे आता की या गुन्ह्यामध्ये कोण कसं अडकणार आहे. walmik karad धनंजय मंत्री महोदय धनंजय मुंडे साहेबांचे फक्त कार्यकर्तेच नाही आहेत, समर्थक नाही आहेत, व्यावसायिक पार्टनर आहेत. अत्यंत महत्त्वाचा, अत्यंत जवळचा, जीवातला जीव देणारा भावाप्रमाणे जवळ त्यांचे रिलेशन आहेत. आणि एका इतक्या भावावरती इतके गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होणे आणि पुरावे काही मिळणे, डेफिनेटली 100% याच्यामध्ये धनंजय मुंडे साहेबांपर्यंत देखील लिंक पोहोचेल. आणि म्हणून अजितदादा स्वतः सावध झाले. त्यांनी सगळ्यात अगोदर राष्ट्रवादीची जिल्ह्याची पूर्णपणे कार्यकारिणी सदस्य, म्हणजे जे काही त्यांचं सगळं कार्यकारिणी ही पद्धत होती, जे त्यांचे पूर्ण जिल्हाध्यक्ष, तुम्हाला सांगतो तालुका अध्यक्ष, जे खालच्यापर्यंत सगळीच्या जिल्ह्याची कार्यकारिणी बरखास्त करून टाकली, जे धनंजय मुंडे साहेबांच्या अत्यंत जवळचे असतील. आणि हा धक्का धनंजय मुंडे साहेबांसाठी प्रचंड मोठा आहे. आपण वाल्मिक कराडांच्या समर्थकांवरती आता येऊया. बीडमध्ये ना, खास करून परळी आणि beed, आज बीडमध्येही घडली ती गोष्ट, एक नवीन पॅटर्नना सेट केला जातोय जो महाराष्ट्राला येणाऱ्या काळामध्ये न परवडणार आहे. तो पॅटर्न असा की आरोपीला न्याय मागणारा पॅटर्न, म्हणजे आरोपी कस्टडीमध्ये, आरोपीवरती गुन्हा नोंद झाला आहे, आरोपीवरती तपास सुरू आहे, आरोपीला न्यायालयामध्ये ज्यावेळेला घेऊन आणलं जातं त्यावेळेला आरोपीला आमच्या न्याय द्यावा अशा प्रकारची मागणी मांडणारी ही एक नवीन टोळी जन्माला आलेली आहे. आणि एक परळी पॅटर्न नावाचा एक सध्या पॅटर्न गाजतोय आणि हा पॅटर्न येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला न परवडणार आहे. जे समर्थक आहेत, जे कार्यकर्ते आहेत, आज तर हद्द झाली beed कोर्टामध्ये, न्यायालयाच्या आवारामध्ये जे वकिलीचं कोर्ट घालून आलेला एक व्यक्ती, वकील असणारा एक व्यक्ती मीडियाशी बाईट देत असताना अचानक त्याच्या अंगातला वाल्मिक कराडचा समर्थक जागा झाला आणि तो विसरला की मी वकील आहे, मी न्यायालयाच्या परिसरामध्ये, आणि तो वकिलाची आरोपीची पूर्णच्या पूर्ण त्यांचे चांगल्या चांगल्या गोष्टी बोलून दाखवायला लागला की walmik karad देव आहेत, वाल्मिक कराडांवरती खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत, वाल्मिक कराडांनी असं केलं, वाल्मिक कराडांनी तसं केलं. वकील म्हणजे विचार करा की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्लुअन्स कसं केलं जाते. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही मीडियाच्या पत्रकारांना देखील सकाळी असं सांगण्यात येत होते की ज्यावेळेला कळलं की आता केज न्यायालयामधून त्यांना इकडे आणण्यात येणार आहे बीडमध्ये, त्यावेळेला असं सांगण्यात होतं की पोलिसांनी त्या ठिकाणी मीडियाच्या लोकांना देखील आतमध्ये येऊ दिलं नाही. पोलिसी खाक्या दाखवल्या त्या ठिकाणी मीडियावाल्यांना, तुम्ही इथं उभं देखील राहायचं नाही, इथं प्रचंड मोठं असं होणार आहे, तसं होणार आहे, हे होणार आहे, ते होणार आहे. आणि ज्या वेळेला वाल्मिक कराडला न्यायालयामध्ये हजर केलं आणि ज्या वेळेला असं समजलं म्हणजे वाल्मिक कराडला हजर केले गेले, त्याचे समर्थक आजूबाजूनी थोडे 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 करत प्रचंड प्रमाणामध्ये लोकं यायला जमायला सुरू झाले. आणि ज्या वेळेला त्याला कळलं ह्या सगळ्या समर्थकांना की आत्ता वाल्मिक कराडांना 7 दिवसाची पोलीस कस्टडी ही दिलेली आहे, आणि त्याच्यानंतर मग हे लोक प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी करायला लागले. वाल्मिकांना आमचे देव आहेत, वाल्मिकांनावरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, वाल्मिकांना न्याय द्या. अरे जे पोलीस सकाळी खाक्या दाखवत होते पत्रकारांना, मीडियाच्या बांधवांना की तुम्ही या ठिकाणी उभा देखील राहू शकत नाही, तुम्ही या ठिकाणी पत्रकार म्हणजे हे करून बातमी देऊ शकत नाही, तिथून खूप मोठं सेन्सिटिव्ह टॉपिक आहे, हे सगळं बोलून दाखवणारी काही लोकं होती. ह्या पोलिसांना हे सगळे समर्थक आलेले दिसले नाही आहेत का? त्याच्यानंतर मग आता संध्याकाळी आता ज्या वेळेला पत्रकारांनी पोलिसांना प्रश्न विचारायला लागले की हे सगळे कुठून आले, कसे आले, तुम्हाला कसं यांना आतमध्ये येऊ दिलं, त्याच्यानंतर एकाही पोलिसांनी एकही शब्द बोलायला तयार झाला नाही. म्हणजे विचार करा की कोण कोणासाठी काम करतंय अजूनही आजही. हा तर beed जिल्हा आहे, लक्षात घ्या मित्रांनो, हा beed जिल्हा आहे, केज तालुका वेगळा, beed जिल्हा वेगळा, म्हणजे तिकडे वेगळं कोर्ट आहे, इकडे वेगळं कोर्ट आहे, तरी देखील आज या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते समर्थक जमले होते. काल देखील ज्यावेळेला कळलं सगळ्यांना की काल वाल्मिक कराडची कस्टडी संपणार आहे आणि त्याच्यानंतर वाल्मिक कराडच्या आई ज्या 15 दिवसापासून गायब झाल्या होत्या किंवा ह्याच्या अगोदर आल्याच नाहीत त्या फ्रेममध्ये, अचानक त्या काल पोलीस स्टेशनच्या समोरून बसल्या. पण त्या आई ही गोष्ट विसरल्या असतील की जसा तुमचा मुलगा आज जेलमध्ये आहे, कमीत कमी तो जिवंत तरी आहे आणि जेलमध्ये VIP ट्रीटमेंटमध्ये जगतोय. खरं सांगतो मित्रांनो, एक गोष्ट मला तुम्हाला नक्की आवर्जून सांगायची आहे, त्याला पैसा ना असा कमवायचा नाही की सगळे विकत घेता आले पाहिजेत. वाल्मिक कराडवरती 307 हत्याचं कट केल्याप्रमाणे प्रकरणी मोक्का अंतर्गत देखील कारवाई करण्यात आलेली आहे. याच सेम कलमा असलेली बाकीचे देखील 8 आरोपी आहेत. ह्या आटीच्या आटी आरोपींना ज्यावेळेला न्यायालयात हजर केलं जातं ह्यावेळेला ह्या सगळ्यांच्या 8 आरोपींच्या हातामध्ये बेड्या असतात, ह्यांना रशीनं बांधलेलं असतं. एकटा walmik karad असा आहे, तुम्ही कालही बघितलं असेल, आजही तुम्हाला बघायला भेटलं असेल, एकटा walmik karad असा आहे की त्याच्या हातामध्ये ना कुठली बेडी आहे, ना कुठली रशी आहे, ना तो आरोपी आहे असं देखील बऱ्याच लोकांना कळत नाही. इतकी फ्री हँड ट्रीटमेंट कशी काय दिली जाते ह्याच्यावरनं देखील प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत.
कारण जर तसा नियम नसेल की आरोपीला कोर्टात नेताना बेड्या घालून न्यावं लागेल, असा जर नियम नसेल तर बाकीच्या आरोपींना का घेऊन जाताय बेड्या घालून? जर असा नियम असेल की आरोपीला घेऊन जाताना हातात बेड्या घालून न्यायच्या, तर मग वाल्मिक कराडच्या हाताला बेड्या का नाहीत? म्हणजे कोण मंत्री महोदयांच्या दबावावरनं हे सगळं चालू आहे की वाल्मिक अण्णांचा स्वतःचा दबाव वेगळा आहे? हे अतिशय चुकीचं आहे. याला उत्तरं पोलिसांनी दिली पाहिजेत, जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी उत्तरं दिली पाहिजेत की walmik karad यांना हातामध्ये बेड्या न घालता का घेऊन जातात, त्यांना VIP treatment का दिली जाते? आरोपी हा आरोपी आहे. दुसरी गोष्ट, जे समर्थक कार्यकर्ते जे बोंबलत होते सगळ्या ठिकाणी, जे प्रचंड प्रमाणामध्ये काय बोलतो आपण त्याला, वेगवेगळे शब्द आहेत, तांडव करत होते, आमच्या अण्णा निर्दोष आहेत, आमच्या अण्णा देव माणूस आहेत, आमच्या अण्णा असे, आमच्या अण्णा तसे. मित्रांनो, जे समर्थक आहेत त्यांना सांगतोय, जर तुमच्या अण्णा देव माणूस आहेत, जर तुमच्या अण्णा चांगले आहेत, ते त्यांच्यावरती चुकीच्या पद्धतीने दबावाने जर गुन्हे सिद्ध दाखल केले जात आहेत, तर पोलिसांना जे मिळतंय ते पुरावे काय आहेत? जे आत्तापर्यंत वाल्मिक अण्णा कराडांवरती 14 गुन्हे दाखल झालेले आहेत, आपल्याकडे ते सगळे डिटेल्स आलेले आहेत. मग हे अण्णांवरती इतके गंभीर स्वरूपाचे गुन्हे सगळे, असे नाही की एखाद्याला कानाखाली, अजिबात नाही. हत्येत म्हणजे हत्येचा प्रयत्न करणे, अशा मोठमोठ्या गुन्ह्यांमध्ये त्यांचे 14 गुन्हे त्याच्या अगोदर. आणि बीडचे पालकमंत्री असतील आधीचे, आता मंत्री असतील किंवा बीडचं पोलीस प्रशासन असेल, राज्याचं पोलीस प्रशासन असेल, यांनी एका गोष्टीचं उत्तर द्यावं की आजपर्यंत वाल्मिक कराडांवरती 14 गंभीर गुन्हे दाखल आहेत, तरी त्याची अजून दखल घेऊन त्यांच्यावरती कारवाई का केली नाही? बरं, वाल्मिक कराडवरती खंडणीचा गुन्हा आता झाला सिद्ध. मग मे महिन्यामध्ये ज्यावेळेला पहिली FIR झालेली आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केलेली की आम्हाला अपहरण केलं होतं आवादा कंपनीच्या चीफ इंजिनियरची, त्यावेळेला जी FIR झालेली त्या FIRमध्ये वाल्मिक कराडचं नाव नव्हतं. मग त्याच गुन्ह्यामध्ये, मग त्याच कंपनीच्या केसमध्ये खंडणीमध्ये walmik karad आता सिद्ध झाला आहे की हा यांनी खंडणी घेतली होती. मग त्या FIRमध्ये वाल्मिक कराडचं नाव का नव्हतं? मग त्यावेळेला जे अधिकारी होते ते नाव लिहून घेणार, ह्यांना अजूनपर्यंत मोकाट कसं काय सोडले, यांच्यावरती अजून तुम्ही कारवाई कशी काय नाही केली? बरेच प्रश्न आहेत ह्या पोलिसांच्या भोवती फिरतात. परंतु समर्थकांना एवढं सांगणं आहे की जर तुमचा अण्णा देव माणूस असेल, सगळं ओके असेल, तर अण्णा निर्दोष सुटेल ना, जरा काही काळ दम काढा ना, चौकशी करू द्या पोलिसांना. आजपर्यंत अण्णांनी अण्णांच्या सांगण्यावरनं बऱ्याच लोकांच्या अंगावरती खोटे गुन्हे दाखल केलेत. जर असं तुम्हाला वाटत असेल की हे खोटे गुन्हे आहेत, तर तसं अण्णांचा तर इतिहास खूप मोठा आहे.
अण्णांनी खूप लोकांवरती गुन्हे दाखल केले आहेत खोटे, मग त्याची प्रचिती अण्णांना येऊ द्या. अण्णांचं निर्दोष वगैरे असतील तर ते सुटतील ना, बाहेर येतील ना. पण तुम्ही तोपर्यंत चौकशी करू द्या ना त्यांना. तुम्ही इतकं आकार हे तांडव करताय की जेणेकरून चौकशी दुसऱ्या मार्गाला निघून जावी, पण आता तसं होणार नाही आहे. आता यामध्ये CID वेगळ्या ट्रॅकनी चौकशी करते, SIT वेगळ्या ट्रॅकनी चौकशी करते. आणि लक्षात ठेवा, ह्या दोघांची चौकशी झाल्यावरती तिसरी चौकशी लागणार आहे, ती न्यायालयीन चौकशी लागणार आहे. लक्षात घ्या, म्हणजे तिसरा डोळा, थर्ड अंपायर अजून बाकी आहे, त्यांचं डिसिजन बाकी आहे अजून. सो त्याच्यामुळं इतक्या लवकरात लवकर अण्णा सुटणार नाहीत. आता अण्णावरती 302 लागेल अण्णांनी, त्याच्यानंतर बाकीचे जेव्हा CDR तपासले जातील, आता एकाचे जे CDR तपासले त्याच्यानुसार Santosh देशमुखांना अण्णांनी धमकी दिली होती, अण्णा म्हणजे वाल्मिक कराडने धमकी दिली होती. आणि ह्यांचे अपहरण करण्याच्या पूर्वी काही मिनिटामध्ये Santosh Deshmukh यांचे अपहरण करण्यापूर्वी walmik karad, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे या तिघांमध्ये काय संभाषण झाले हे आपल्याला कळायला पाहिजे. मित्रांनो, या समर्थकांचं म्हणणं काय आहे की आमचं वाल्मिकांना दोषी नाही आहेत, वाल्मिकांना आमचे देव आहेत, वाल्मिकांनावरती सूडबुद्धीनं का हे केलं जात आहेत, गुन्हे दाखल केले जात आहेत, मनोज जरांगे आणि सुरेश धस साहेबांच्या दबावामुळं हे गुन्हे दाखल केले जात आहेत. ह्या सगळ्यांचं उत्तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा ह्या समर्थकांसाठी. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय मल्हार.